ऑपरेशन सिंदूर हे भारताच्या संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भरतेची साक्ष असून दोन हजार एकोणतीसपर्यंत देशांतर्गत संरक्षण उत्पादन तीन लाख कोटी रुपयांपर्यंत वाढवणं आणि सुमारे पन्नास हजार कोटी रुपयांची संरक्षण निर्यात साध्य करण्याचं उद्दिष्ट नक्कीच पूर्णत्वाला जाईल असा विश्वास संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला. देशाच्या संरक्षण आणि अंतराळ क्षेत्रात कुशल मनुष्यबळाची वाढती गरज लक्षात घेऊन पुण्यातल्या सिम्बायोसिस स्किल्स ॲण्ड प्रोफेशनल university इथं स्कूल ऑफ डिफेन्स ॲण्ड एअरोस्पेस टेक्नॉलॉजीचं उद्घाटन आज संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. भारतातल्या तरुणांनी संरक्षण उत्पादनात उत्साहानं योगदान दिलं आहे असं ते म्हणाले. गेल्या दशकभरात भारताचं संरक्षण उत्पादन सेहेचाळीस हजार कोटींवरून विक्रमी दीड लाख कोटी रुपयांपर्यंत वाढलं आहे अशी माहिती त्यांनी दिली. आज भारत संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर होत असताना सिम्बायोसिस सारख्या संस्था आणि संरक्षण विषयक अभ्यासक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत असं त्यांनी सांगितलं. गेल्या अकरा वर्षात केंद्र सरकारनं कौशल्य विकासाला मोठं प्रोत्साहन देऊन त्यासाठी पोषक वातावरण निर्माण केलं आहे. कौशल्य हे केवळ उत्पन्नाचं साधन नाही तर ते राष्ट्र उभारणीचं सामर्थ्य आहे असं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही या कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराष्ट्राला संरक्षण तंत्रज्ञानाचं केंद्र बनवणार असा संकल्प मुख्यमंत्र्यांनी यावेळी जाहीर केला. संरक्षण आणि हवाई अवकाश तंत्रज्ञान संस्थेच्या उद्घाटनातून भारतानं नव्या युगातल्या महत्त्वाच्या क्षेत्रात पाऊल टाकलं आहे असं सांगत यासाठी सिम्बायोसिसचं त्यांनी कौतुक केलं. संरक्षण क्षेत्र येत्या काळात राज्यात मोठी गुंतवणूक, उत्पादन आणि मनुष्यबळ निर्मिती होईल आणि त्यात या संस्थेचं महत्त्वाचं योगदान असेल असं मुख्यमंत्री म्हणाले.
हम महाराष्ट्र को डिफेंस टेक्नोलॉजी का हब बनाना चाहते हैं और मैं ये दावे के साथ कह सकता हूं कि आने वाले दिनों में आज भी देश में डिफेंस टेक्नोलॉजी में महाराष्ट्र ने जो रोल अदा किया है वो अपने आप में एक बहुत ही महत्वपूर्ण है, लेकिन आने वाले दिनों में इस पूरे आंदोलन को लीड करने का काम और इसमें बड़े पैमाने पर निवेश हो, प्रोडक्शन हो और मानव संसाधन की निर-, का निर्माण हो, ये सारी चीजें महाराष्ट्र करेगा.
संरक्षण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एक हजार पाचशे बत्तीस विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली.